विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, 100 फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager 7420006300.
Doctor Babasaheb Ambedkar स्मारक निर्माण उपोषणकर्ते प्रशांत बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली आज कल्याण पूर्वेत गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात मोर्चा काढून निदर्शने. संसदेमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेला एकेरी उल्लेख आणि अपमानास्पद उद्गार काढणाऱ्या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करत कल्याण पूर्वमध्ये माता रमाई चौक येथून रमाई मातेला पुष्पहार अर्पण करून निषेध आंदोलन सुरू करण्यात आलं. माता रमाई चौक ते तिसगाव नाका आणि पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञानकेंद्र स्मारकपर्यंत पायी निषेध रॅली काढून आंबेडकर प्रेमी जनतेने तीव्र शब्दात देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध केला. या निषेध रॅलीमध्ये रस्त्यावरील काही लोकांनी येऊन अमित शहा यांच्या बॅनरवर जोडे मारले. एकेकाळचा तडीपार माणूस लोकशाही आणि संविधानामुळे देशाचा गृहमंत्री झाल्यानंतर त्यांची मानसिकता काय असावी याबद्दल या निषेध आंदोलनामध्ये आंबेडकर प्रेमी जनतेने आपल्या भावना व्यक्त केल्या.
काल परवा एक तडीपार गुंड देशाचा गृहमंत्री संसदमध्ये बोलतोय की आंबेडकर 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 बोलण्याची फॅशन आहे. अरे फॅशन आहे ते तुला एकेकाळचं टेन्शन आहे. आणि तो स्वतः बोलतोय की आंबेडकर बोलण्याच्या ऐवजी देवाचं नाव घेतलं असतं तर आम्हाला स्वर्गात जागा भेटली असती. अरे आम्हाला स्वर्ग बाबासाहेबांनी ह्या पृथ्वी तलावर आम्हाला तयार केलेला आहे. या पृथ्वी तलावर आम्ही सर्वजण आज एकत्र एका गुन्हा गोविंदाने नांदतोय. आणि हा गृहमंत्री स्वतः तडीपार गृहमंत्री आज लोकांना ज्ञान शिकवतोय आणि अशा पद्धतीने कायदा सुव्यवस्था बिघडण्याचं काम देशामध्ये करत आहे. असे या भाजपचे पहिले पण खासदारांनी जंतर मंतरला संविधान जाळलं, त्याच्यानंतरला काही भाजपचे कार्यकर्ते संविधानाचा कार्यक्रम करतात, लोकांची समाजामध्ये देशाची पण दिशाभूल करतात आणि अशा पद्धतीचा स्वतःचा गृहमंत्री पक्षाचा तिथे बाबासाहेबांबद्दल असा बेताळ वक्तव्य करतोय, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. यापुढे भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांचं नाव घेऊन निवडणुकीमध्ये आमच्या दारामध्ये यायचंच नाही आणि मत मागायचीच नाही आम्हाला.
जो प्रश्न विचारला, आठवले साहेब काही बोललेच नाही. मला वाटतं आठवले साहेबांनाच अजून काही आठवलं नाही, अजून ते मला वाटतं झोपेतच आहेत. तर तो विषय नाही. या देशाचं दुर्दैव आहे की एक तडीपार व्यक्ती गृहमंत्री पदावर जातो, हे देशाचं दुर्दैव आहे. आणि ह्या तडीपार गुंडाला निवडून देणारी जनता सुद्धा मला वाटतं मूर्खच आहे, कारण जनतेनेच दिलेलं ते सरकार आहे, संविधानावर आलेलं आहे. परंतु तडीपारांना तुम्ही निवडून देता, हा मूर्खपणा करू नये जनतेने, एवढे माझं ना संदेश आहे.
मी सौ आशा रसाळ, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची मी भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख आहे. आणि आजचा हा निषेध मोर्चा हा कोणत्याही पक्षाचा नाही आहे. हा सर्वसामान्य संविधान मानणाऱ्या सर्व संविधान प्रेमी लोकांनी या संविधानाचं जे पवित्र मंदिर आहे लोकसभा, त्या लोकसभेमध्ये गृहमंत्री पदावर विराजमान असलेल्या भाजपच्या गृहमंत्र्यांनी जो काही आंबेडकरांबद्दल त्यांनी जे भाष्य केलेलं आहे ते इतकं चीड आणणारं आहे. गृहमंत्री याचा अर्थ आहे की देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं त्यांनी रक्षण करायचं आहे, परंतु ज्यांनी कायदे बनवले त्या आंबेडकरांचा तो बोलतोय की त्या आंबेडकरांचं नाव घेऊ नये, आंबेडकरांचं नाव घेणं म्हणतो फॅशन आहे. अरे तडीपारा, आंबेडकरांचं नाव घेणं हे फॅशन नाही आहे, हे आमची पॅशन आहे, पॅशन. आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय ना, म्हणून तू तडीपार असताना सुद्धा आज या देशाचा गृहमंत्री आहे. तो विसरलाय की तो गृहमंत्री पदावर जरी बसलेला असेल, आम्ही गृहमंत्री पदाची आम्ही गरिमा राखतो, परंतु त्या खुर्चीवर जो बसलेला व्यक्ती आहे तो माजी तडीपार आहे, गुंडा आहे आणि त्याला त्या गृहमंत्री पदावर बसण्याचा अधिकार नाहीये. ते त्यांनी ते जे वाक्य केलेलं आहे ते अतिशय निषेधार्ह आहे आणि आम्ही त्याचा निषेध करतो.
की संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाले होते आणि त्यानिमित्त पार्लमेंटमध्ये संविधानावर चर्चा करण्यासाठी कमिटी बसलेली होती. त्या कमिटीत हा गुंड आवारा तडीपार मनुष्य यांनी सांगितलं का आंबेडकर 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 काय म्हणता, जर तुम्ही एखाद्या देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग मिळालं असतं, असे त्याचे वात्रट बोलणे झाले. मी म्हणतो की आम्हाला असं म्हणायचं आहे, कोणत्या देवाचं आम्ही नाव घ्यायला पाहिजे का आम्हाला पुण्य मिळालं असतं. आजपर्यंत आम्ही देवाचीच पूजा करत होतो. आणि भडव्या, तुला जेव्हा मनुस्मृतीचं राज्य होतं तर तुझ्या आई वडिलाला, तुझ्या खानदानीला, तुझ्या धर्माला शिक्षणाची पण संधी नव्हती. पण बाबासाहेबांनी संविधान लिहिल्यापासून 51 पासून तुला शिक्षणाचं दार उघडं झालेलं आहे आणि त्यालाच त्यांना मदत करण्यासाठी आमचा खोटारडा पंतप्रधान मोदी म्हणतो की त्याची बाजू उचलून त्यांनी अशी काही चूक नाही केली आणि काँग्रेसबद्दल बोलतो का काँग्रेसने तुमचा अपमान केलेला आहे. अरे काँग्रेसने गु खाल्लं तर तुम्ही कशाला गु खाता? त्यांनी जर मरवली तर तुम्ही पण आपली मरवणार का? असं आम्हाला हे आहे. आज ब्रिटनमध्ये एक हे झालेलं आहे की त्यांनी तिथे एका विद्यार्थ्याचा मर्डर झाला तर या तडीपाराचा पण तडीपारची ऑर्डर निघालेली आहे. मला एवढं बोलायचं आहे की भारतीय संविधानामुळे आम्ही इथे शांततेने जगत आहोत. प्रत्येकाला समतेचे, शिक्षणाचे दार उघडे पडलेले आहेत. आणि मला एवढं बोलायचं आहे की आज जे इथून निवडून जे आलेले आहेत त्यांनी खरोखरच त्या तडीपाराचा अनादर करतील का की बाबासाहेबाचा आदर दाखवता आणि जो विरोधात जातो बाबासाहेबाचा त्यांचं पण तुम्ही विरोधात जात नाही, याचा अर्थ काय होतो?
राजीनामा घ्यायलाच पाहिजे.
तर भविष्यामध्ये जे कोणी मनुवाद्याला मदत करत असतील त्या राजकीय नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी पण आपण विचार करूनच मतदान करायला पाहिजे.
पूर्ण देशामध्ये, संपूर्ण भारत देशामध्ये, ऑल इंडियामध्ये, त्याचप्रमाणे बाहेरच्या देशात सुद्धा परवाच्या दिवशी ज्याच्यावर आता चपला मारण्यात आलेल्या आहेत, अशा गुंडाने बाबासाहेबांच्या विरोधामध्ये आंबेडकर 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 आणि देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला पुण्य स्वर्गात लाभलं असतं. अरे बाबासाहेब आंबेडकरने 14 ऑक्टोबर 1956ला मला दीक्षा दिली, देव धर्म सोडून द्या. मग आम्हाला देवाचं काय घेणं देणं आहे? आंबेडकर आंबेडकर हे नाव का बोलण्यात आलेलं आहे याचा आपण विचार करा. ज्या वेळेला संविधानाचा दिवस त्या ठिकाणी ठेवायचं की नाही पार्लमेंटमध्ये, त्यावेळेला जेवढे विरोधी पक्षाचे लोक होते त्यांनी संविधानाचं महत्व केलं, बाबासाहेबांचं महत्व केलं. म्हणून या मेंटल हा शहा मूर्ख मूर्ख आणि तडीपार माणसाला राग आला. तो होम मिनिस्टर आहे देशातला आणि त्या ठिकाणी बोलण्याचा उद्देश एवढाच आहे की जो तो उठतो बाबासाहेब बाबासाहेब संविधान संविधान, आणि या संविधानाच्या मुळे तो मेंटलला इफेक्ट झाला आणि तो मेंटल झाला म्हणून ते बाबासाहेब बाबासाहेब बोलून आणि देवाचं नाव घेऊन त्या म्हणजे स्वर्गात जायला पाठवत. अरे स्वर्गात जाण्यापेक्षा तुला तर आता आम्ही स्वर्गात पाठवतो ना. जर कदाचित या महाराष्ट्रामध्ये आम्ही आदेश देणार, हा जर आला इथं शहा, त्याच्या विरुद्ध आंदोलन करणं हे गरजेचं आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये जर तो आला तर या ठाणे जिल्ह्यामध्ये आम्ही त्याला थारा देणार, त्याच्या विरुद्ध आम्ही आंदोलन करून त्याला हाकलून लावू, अशा प्रकारचा आदेश आम्ही ठाणे जिल्ह्याच्या लोकांना दिलेला आहे. या ठिकाणी शहाने जो मूर्खपणा केलेला आहे आणि त्या मूर्खपणामध्ये कल्याण पूर्वेच्या नागरिकांनी, काल कल्याण वेस्टला झाला कार्यक्रम, पण इथूनचे जे काही आता नागरिकांना मी विनंती करतो, कोणत्या कोणत्याला ज्या ज्या वेळेला आदेश दिल्यानंतर आपण सर्व एक दिवस कामावर जाऊ नका, एक दिवस घरातले काम बंद करा आणि शक्ती प्रदर्शन दाखवा. तेच खरं या शहाला मूर्खाला जोडे मारल्यासारखं होणार आहे. ज्यांनी हा कार्यक्रम घेतला त्यांचं मी अभिनंदन करतो की आज संविधान वाचवण्यासाठी आपण हा एवढा मोठा कार्यक्रम, त्या मूर्खाला जोडे मारले, असाच कार्यक्रम आपण घेतलेला आहे. मी त्याचा निषेध करून आणि त्याचा या सरकारने, मोदी सरकारने त्याचा राजीनामा घ्यावा.
हे निषेध आंदोलन कल्याण पूर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक उपोषणकर्ते प्रशांत बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. यावेळी अण्णा रोकडे, देवचंद अंबादे, प्रशांत बनसोडे, भारत सोनवणे, सुमेध हुमने, अशोक भोसले, पराग मेंढे, केतन रोकडे, लता वानखेडे, पल्लवी जाधव, सिंधू मेश्राम, अलका साळवी, आशा रसाळ, दिगंबर मेश्राम, संतोष उभाळे, साहेबराव सावंत, नितीन कर्डक, मिलिंद सपकाळ, राजेंद्र नितनवरे, अरुण आहिरे, शेखर केदारे, अशोक पंडागळे, संजय तेलोरे, रमेश केदारे, प्रदीप देसाई, भास्कर चंद्र मोरे, नरेश कांबळे, मनीष बनकर, चंद्रमणी मेश्राम, संतोष जाधव, सूरज पवार आदी सर्व पक्षीय आंबेडकर प्रेमी जनता उपस्थित होती. शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.